अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणीही ठाण्यात ढोल, ताशे व बॅण्ड वाजवा, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांची मागणी. महापालिकेचा दहा लाखांहून अधिक मालमत्ता कर थकवणाऱ्या आस्थापनांच्या दरवाजाबरोबरच ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणीही ढोल-ताशे व बॅण्ड वाजवावेत, अशी मागणी भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना अनधिकृत बांधकामाची माहिती होण्याबरोबर माफियांनाही काहीसा आळा बसू शकेल, असे श्री. वाघुले यांनी पत्रात म्हटले आहे. मालमत्ता थकबाकीदार बिगरनिवासी आस्थापनांच्या मालमत्तांच्या दरवाजात ढोल-ताशांसह बॅण्ड वाजवण्याचा स्तुत्य निर्णय महापालिकेने घेतला आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी नौपाडा कोपरी प्रभाग समितीत निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. एकीकडे मालमत्ता कराच्या थकबाकीमुळे महापालिकेचे उत्पन्न घटले असताना ठाणे शहरात सुरू असलेल्या शेकडो अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसून येत आहे. एक सात मजली अधिकृत इमारत बांधल्यानंतर महापालिकेच्या तिजोरीत सुमारे एक कोटी रुपयांचा महसूल जमा होतो. मात्र सद्यस्थितीत दुर्दैवाने शेकडो अनधिकृत बांधकामांना अभय दिले जात असल्याकडे श्री. वाघुले यांनी लक्ष वेधले. अनधिकृत बांधकामांना बेकायदा नळजोडणी दिली जात असून महापालिकेच्या अधिकृत वाहनांना सांडपाणी व मलवाहिन्या जोडल्या जात आहे. या इमारतींमध्ये पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे चारचाकी वाहने रस्त्यालगत उभी करून वाहतूक कोंडीत भर पडत आहे. ठाणे शहराच्या बकालपणात वाढ होत आहे. अशा भीषण परिस्थितीत अनधिकृत बांधकामे करणाऱ्या माफियांना जरब बसवण्याची आवश्यकता आहे, असे श्री. वाघुले यांनी पत्रात म्हटले आहे. महापालिकेच्या बारा प्रभाग समितीतील अतिक्रमण व निष्कासन उपायुक्त पदाबरोबरच परिमंडळ दोनचा कार्यभार श्री. शंकर पाटोळे यांच्याकडे आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनधिकृत बांधकामे सुरू असलेल्या ठिकाणी ढोल ताशांसह बॅण्ड वाजवण्याचा निर्णय घ्यावा, अशी मागणी श्री. वाघुले यांनी केली आहे.
रुपयाचं नुकसान होतं आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या याच्यावर आर्थिक बोजा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि माझं प्रशासनाला आणि उपायुक्त शंकर पाटोळे हे अतिक्रमण मुख्यालयाचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी आहे. जिथे जिथे अनधिकृत बांधकामं चालू आहेत त्या ठिकाणी ती बांधकाम निष्कासित करण्याची जबाबदारी ही शंकर पाटोळे साहेबांची आहे. आता जिथे जिथे ज्या ज्या प्रभाग समितीमध्ये ही बांधकामं चालू आहेत त्या बांधकामाच्या समोर जाऊन असेच ढोल त्यांनी वाजवावे असं मी प्रशासनाला पत्र दिलं, आयुक्तांना पण दिलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींना पण याबाबत पत्र देऊन कळवलं आहे की ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारतीची बांधकामं चालू आहेत, ही बांधकामं वेळीच त्या ठिकाणी तोडली तर त्या ठिकाणी प्रशासनावर ताण येणार नाही आणि शहरामध्ये जे नागरिक पाणी आणि कचऱ्याची समस्या निर्माण त्या ठिकाणी झा झाल्यामुळे हा जो काही भार आहे हा ठाणे महापालिकेवर येणार नाही आहे. त्यामुळे वेळीच ही अनधिकृत बांधकामं तात्काळ निष्कासित करायला पाहिजे असं पत्र मी देवेंद्रजींना दिलं आहे.